गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी,
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
जय गजानन. भगवान श्री गणेशांना अत्यंत प्रिय असणाऱ्या तीन गोष्टी म्हणजे शमी, मंदार आणि दुर्वा. यातल्या शमी आणि मंदार या वृक्षांच्या निर्मितीची जी कथा आहे ती अत्यंत रोचकही आहे आणि चिंतनीय अशा स्वरूपातील सुद्धा. और्व नावाचे एक महर्षी होऊन गेले. या और्व महर्षींना शमिका नावाची एक कन्या होती. कन्या जेव्हा मोठी झाली, उपवर झाली, तेव्हा स्वाभाविक विषय निर्माण झाला, कोणाला द्यायची, तिचा विवाह कोणासोबत करून द्यायचा. त्या काळातली पद्धत फार सोपी होती. मुलगा शोधायकरता इकडे तिकडे फिरायची गरज नव्हती. सगळे मुलं उपनयन झाल्यानंतर गुरुकुलामध्ये शिकायला असायचे आणि मग अशा गुरुकुलामध्ये जायचं, त्या कुलगुरूंना विचारायचं. आई वडिलांपेक्षा जास्त तो मुलगा त्या गुरूंच्या जवळ राहत असल्यामुळे गुरूंना नेमकी त्याची माहिती असायची. महर्षी और्व त्यांना माहिती असलेल्या महर्षी शौनक नावाच्या एका ऋषींच्या गुरुकुलामध्ये जाऊन पोहोचले. महर्षी शौनकांना प्रार्थना करण्यात आली की अशा अशा पद्धतीची माझी कन्या आहे, तिच्यासाठी योग्य अनुरूप अशा प्रकारचा वर सुचवावा. महर्षी शौनकांनी त्यांचा अत्यंत आवडता धौम्य ऋषींचा पुत्र मंदार नावाचा मुलगा सुचवला. दोघांचाही स्वाभाविक होकारच येण्याचा विषय होता. दोन्ही महर्षी एकमेकाला ओळखतच होते. दोघांनी आपापल्या संतती करता परस्परांना होकार दिला आणि या दोघांचा विवाह संपन्न झाला. काही काळ गेला, जेव्हा शिक्षण पूर्ण झालं, विवाह संपन्न झाला, कुठल्या तरी निमित्ताने शमिका आपल्या माहेरी आलेली होती आणि मग काही दिवसांनी तिला आणण्याकरता म्हणजे परत आपल्या घरी नेण्यासाठी मंदार तिथे येऊन पोहोचला.
आगत स्वागत झालं, काही दिवस मुक्काम झाला आणि मग दोघेही परत निघाले. नवनवीन जोडी आहे, अत्यंत आनंदाचा काळ आहे, नवीन हर्षोल्लासाचा विषय आहे, आनंदाने एकमेकाची टिंगल टवाळी थोडीशी चालू आहे, हास्य अशा पद्धतीची रचना सुरू आहे, थट्टा चालू आहे. आणि तसे जात असताना त्या काळातली पद्धत होती, आजच्या काळच्या सारखे वाहनं नव्हते, पायी पायी प्रवास करायचा, एकेका गावात मुक्काम करत करत पुढे जायचं, तशा पद्धतीत मुक्काम करत करत चालले. एक जागा अशी येऊन पोहोचली की मध्ये थोडंसं अरण्य होतं, अरण्यामध्ये तर शिरले, पण एक आश्रम समोर दिसला आणि आश्रम दिसल्यानंतर पाहू तरी कोण आहे असं म्हणून आश्रमात दोघ जण गेले. त्यांच्या सुदैवानी म्हणा की दुर्दैवानी म्हणा, म्हणजे सुदैवानी आपल्या त्यांच्या वैयक्तिक दृष्टीने विचार केला तर दुर्दैवानी आश्रम जो होता तो भगवान भृशुंडी नावाच्या महर्षींचा होता. गाणपत्य संप्रदायामध्ये जे काही अलौकिक विभूतिमत्व सांगितले त्यात या महर्षी भृशुंडींचा विषय आहे. या भृशुंडींचं कथानक आपल्याला सांगितलं. नामा नावाचा एक कोळी होता, अत्यंत वाईट होता, दरोडेखोर होता, सगळ्या प्रकारचे पाप करत होता. मी जेव्हा अशा अनेक गोष्टी सांगतो तेव्हा मला एकाने प्रवचनात गमतीने विचारलं, मुद्दाम सहज तुमच्या समोर ठेवतो, तो म्हणाले सगळ्या प्रकारचे पाप असं तुम्ही नुसतं म्हणता, कोणते करत होता? म्हणलं तुला करायचेत का? तो म्हणाला नाही. म्हणलं मग करायचं काय लक्षात ठेवून? माणसानी चांगल्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. कथा ही पद्धती आपल्याला ती शिकवते, लक्षात घ्या. त्यांनी अनेक पाप केले, गावातल्या लोकांनी बहिष्कृत केलं. कधी काळी नंतर दैवताचं फळलं आणि त्या नामा कोळ्याच्या समोर महर्षी मुद्गल येऊन पोहोचले. महर्षी मुद्गलांकडून उपदेश प्राप्त झाला आणि जपा करता बसला. किती पक्का बसावा, बारा वर्ष एका जागी बसला असं वर्णन आहे. अंगावर वारूळ उभं राहिलं. बारा वर्षानंतर महर्षी मुद्गलांनाच आठवण झाली की अरे आपण असा एक माणूस बसवला होता, पाहू त्याचं काय झालं. म्हणून ते तिथे येऊन पोहोचले. वारूळ दिसलं, म्हणून आश्चर्य वाटलं. वारूळ उघडण्यात आलं, मोकळं करण्यात आलं आणि आतून जे दृश्य दिसलं त्यानंतर कालपर्यंत गुरु असणारे महर्षी मुद्गल त्याच्या चरणावर नतमस्तक झाले. का? कारण अवस्था अशी निर्माण झाली होती की गजानन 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 असा जप करता करता बसलेली व्यक्ती गजानन स्वरूप झाली होती. त्यांना भुवईच्या मधून एक सोंड फुटली असं वर्णन आहे आणि म्हणून त्यांचं नाव पुढे आयुष्यात भृशुंडी असं झालं. अत्यंत श्रेष्ठ अशा प्रकारचं गाणपत्य विभूतिमत्व आहे. इतकं की पंचेश्वर त्यांच्याकडे उपदेशासाठी येतात. म्हणजे ब्रह्मदेव, विष्णू, शंकर, देवी आणि सूर्य यांचे गुरु म्हणून महर्षी भृशुंडींचं वर्णन केलं जातं. ते महर्षी भृशुंडी त्या आश्रमात आहेत जिथे ही दाम्पत्य फिरत फिरत येऊन पोहोचलं. स्वाभाविक समोर महर्षी भृशुंडी दिसले आणि महर्षी भृशुंडी दिसल्यानंतर हे दोघ जण प्रचंड हसायला लागले. अगदी अक्षरशः शरीर सगळं गदगद गदगद हलेल अशा प्रकारे त्या दोघांचं हसणं पाहिलं आणि महर्षी भृशुंडी संतापले. मी त्या दोघांकरता दुर्दैवाची गोष्ट म्हटली, आपल्याकरता सुयोग का किंवा आपल्याकरता आनंदाची गोष्ट का, ते त्यातून पुढचा विषय येतो. इतके महर्षी संतापले की संतापलेल्या ऋषींनी त्यांच्या त्या कृतीनुसार त्यांना शाप दिलेला आहे. सगळ्या पुराणांमध्ये वेगवेगळ्या ऋषींच्या ज्या कथा येतात ना, त्या अशा व्यवस्थित समजून घेतल्या पाहिजे. त्या शापाच्या मागे त्यांच्या कृतीचा भाव लक्षात घेतलेला असतो. तुम्ही नुसते जागच्या जागी उभे राहून गदगद गदगद अशा प्रकारे हलताय, तुम्हाला भाव नाहीये, समजत नाहीये नेमकं काय आहे, समोरच्या गोष्टीचं महत्व कळत नाहीये, आणि म्हणून नुसते जागच्या जागी गदगद हलणारे, म्हणून दोघे जण वृक्ष भाव. कारण वृक्ष तसाच असतो, त्याला जागेवरून हलता येत नाही, त्याला बाकीच्या कोणत्याच भावना फारशा नाहीत, पण हलतं मात्र वाऱ्याच्या वेगावर. तसं तुम्ही केवळ हास्याच्या आवेगात गदगद गदगद हसताय, तुम्ही वृक्ष व्हा असा दोघांना शाप मिळाला. महर्षी भृशुंडींची वाणी आहे, क्षणात सत्य झाली. उश्याप वगैरे मागायला सुद्धा वेळ मिळाला नाही, ताबडतोब त्या दोघांचे वृक्षात रूपांतर झालं असं वर्णन आहे. बराच काळ गेला, महर्षी पुन्हा आपल्या आनंदामध्ये, ध्यानामध्ये, समाधीमध्ये बसले. बराच काळ गेला. इकडे स्वाभाविक ज्याच्या घरी मंदाराच्या धौम्य ऋषींना काळजी पडली, मुलगा गेलाय, बरेच दिवस झाले, सुनबाईला घेऊन येणार होता, आणखीन आला नाही, गेला कुठे नेमका? म्हणून स्वाभाविक ते चौकशी करत करत महर्षी और्वांच्या घरी पोहोचले. त्यामुळे मुलाला पाठवलं होतं, ते म्हणाले हा जावई आले होते, येऊन पोहोचले, काही दिवस आदर सत्कार घेतला, दोघंही परत गेले. आता एकाला काळजी वाटत होती, आता दोघांनाही काळजी वाटायला लागली. महर्षी धौम्यांच्या सोबत और्व देखील काळजीत पडले, तेही चौकशी करायला निघाले की मुलं गेले कुठे. त्या काळी जंगलातून जावं लागत होतं, कुठे श्वापदानी वगैरे खाल्लं का, भीती निर्माण झाली, कुठे काही हरवल्या गेले का, कुठे काही त्यांच्यावर आक्रमण कोणी केलं का, अनेक प्रकारच्या शंका कुशंका माणसाच्या मनात येतात, तशा येत गेल्या. मग चौकशी करत जायचं, टप्प्याटप्प्याने निघाले. रस्त्याने जे जे गावं लागत होते, सुरुवातीच्या काही गावातल्या लोकांनी सांगितलं हा काही महिन्यांपूर्वी अशा प्रकारची एक जोडी येऊन गेली, एक दिवस थांबली होती, रात्रभर इथं थांबली, पुढे या या दिशेने गेली. त्या त्या पद्धतीने चौकशा करत करत पुढे जायला सुरुवात केली आणि येऊन पोहोचले महर्षी भृशुंडींच्या आश्रमामध्ये. अत्यंत आनंद झाला, कारण लक्षात घ्या, मगाशी जे आले होते ते अवखळ तारुण्याच्या नादामध्ये कुठेतरी भ्रमित असणारी जोड जोडी होती. आता जी येऊन पोहोचलेले आहेत ते दोन महर्षी आहेत, त्यांना जाणीव आहे भगवान भृशुंडी महाराजांच्या श्रेष्ठतेची, योग्यतेची. त्याच्यामुळे स्वाभाविक त्या दोघांनी पूजन केलं, वंदन केलं. अभिवादन केल्यानंतर जेव्हा महर्षी भृशुंडी प्रसन्न झालेले आहेत तेव्हा प्रश्न विचारला की अशा पद्धतीने आमचे दोन लेकरं जे आहेत ते इकडे येत होते, येता येता इथपर्यंत मागच्या गाववाल्यांनी सांगितलेलं आहे. आता आम्ही पुढे विचारतोय, आपल्याला चुकून दिसले का? चुकून एवढ्या करता विचारायचं की आपण आपल्या ध्यानात असू शकाल, आपल्याला कळेलच असं नाही, पण कदाचित पाहिलं असेल तर आणखीन व्यवस्थित पुढे जाता येईल म्हणून प्रश्न विचारला. स्वाभाविक महर्षी भृशुंडींनी त्या समोरच्या दोन झाडांकडे हात दाखवला, म्हणजे हेच तुमचे मुलं. प्रचंड धक्का बसला, पाय धरले, म्हणजे असं काय झालं? त्यांनी सगळी कथा सांगितली. म्हणजे एवढा शाप का दिलेला आहे? त्यांनी सांगितलं नाही, शाप मी माझ्याकरता नाही दिलेला, ते दोघ जण माझ्या या स्वरूपाकडे पाहून हसले, मला सोंड आहे हे पाहून हसले आणि सोंडेचा अपमान केला, आणि सोंडेचा अपमान हा मोरयाचा अपमान आहे, त्याच्यामुळे मोरयाच माझ्या तोंडातून वदवून गेला, मोरयाच्याच कृपेने ही शापवाणी निघाली आहे. आता मी त्याच्यावर काही करू शकणार नाही, शाप मी देऊ शकणार नाही. पण जेव्हा खूप प्रार्थना केली तेव्हा महर्षी भृशुंडींनीच त्यांना गणेश उपासनेचा मार्ग सांगितला की तुम्ही मोरयाची उपासना करा, मोरयास तुमच्या दुःखातून कदाचित तुम्हाला काही मार्ग दाखवेल. या दोघांनी उपासना केली. महर्षी भृशुंडींसारख्यांनी मंत्र दिला असल्यामुळे फार लवकर फळला. मोरया प्रगट झाले आणि प्रगट झालेल्या मोरयांना प्रार्थना दोघांनी केली की आमचे मुलं आम्हाला परत मिळावेत. मोरयांनी सांगितलेलं वाक्य फार महत्वाचं आहे. मोरया म्हणतात, माझ्या भक्ताच्या मुखातून जी वाणी निघालेली आहे ती आता मी देखील बदलवणार नाही, मी देखील बदलवू शकत नाही, कारण मी भक्त पराधीन आहे, मी भक्तांच्या इच्छेनुसार वागणारा आहे. त्यांच्या मुखातून निघाली असेल तर आता परत होणार नाही, तुमचे मुलं तुम्हाला प्रत्यक्ष मिळणार नाही, पण हा तुम्ही जी तपश्चर्या केली ती पण वाया जाणार नाही. त्या स्वरूपामध्ये मी एक वेगळं वरदान देतो, मी आजपासून या वृक्षांमध्ये निवास करील, म्हणजे हे वृक्ष माझ्याच स्वरूपाचे असतील, जणू काही मीच आहे अशी या वृक्षांची रचना असेल. आणि म्हणून शमीमध्ये आणि मंदारामध्ये भगवान स्वतः निवास करतात अशा प्रकारची रचना तिथे आपल्याला पाहायला मिळते. त्याचा परिणाम म्हणून आपल्याला एक अद्वितीय गोष्ट पाहायला मिळते. शमीचे पानं जे आहेत ते भगवंताला अत्यंत प्रिय आहेत. शमीच्या वृक्षांच्या माळा केल्या जातात त्या का, का झाडापासून, त्या काड्यांपासून, आणि या मणी तयार करून त्याच्या ज्या माळा तयार केल्या जातात त्या गाणपत्य संप्रदायामध्ये सगळीकडे धारण करण्याचा विषय आहे. ज्यांनी शमी माला धारण केली तो जणू काही मोरयाचा अत्यंत श्रेष्ठ भक्त असं शमीला वरदान मिळालं. ज्या दिवशी अगदीच काही कारणाने दुर्वा मिळणारच नाहीत त्या दिवशी शमीच्या पानांनी देखील माझी पूजा केली तर ती मला फलद्रूप होईल असा अलौकिक आशीर्वाद शमीला दिला. आणि मंदाराचं भाग्य ते इतकं थोर की मंदार याचा अर्थ ज्याला आपण सामान्य भाषेत पांढरी रुई असं म्हणतो, या वृक्षाच्या तळाशी मोरया स्वतः लुप्त झाले असं वर्णन आहे. आणि वर्णन करताना मोरयांनी आशीर्वाद देताना सांगितलं की या वृक्षाला एकवीस वर्ष पूर्ण जर झाले तर त्याच्या मुळाला माझा आकार प्राप्त होईल. प्रत्यक्ष मिळाला तसा खूप चांगली गोष्ट, नाही मिळाला गाणपत्य संप्रदायात पद्धत आहे की ती मुळी योग्य मुहूर्तावर काढून आणायची आणि त्याची चांगली मूर्ती तयार करून घ्यायची. त्या मूर्तीची पूजा ही सर्वोपरी श्रेष्ठ सांगितलेली आहे. त्याला प्राणप्रतिष्ठा इत्यादीची सुद्धा आवश्यकता नाही. जणू काही प्रत्यक्ष मोरया असं वर्णन त्या वृक्षाचं केलं. तसा तो मंदार वृक्ष आणि शमी वृक्ष, त्या मंदाराचे फुलं आणि शमीचे पानं मोरयाला अत्यंत प्रिय आहेत. पण कथा आपल्याला जी सांगते ना ती फार महत्वाची आहे की त्या यांची अवस्था वृक्षात का परिवर्तित झाली, तर गणेश भक्ताचा अपमान केला, मोरयाच्या भक्ताचा अपमान. मोरयाही त्यातून मार्ग काढत नाही, त्यातून रस्ता दाखवत नाही आणि मग कोणी भक्त आहे की नाही हे आपल्याला वरून कळायला मार्ग नाही. म्हणून जगात कोणाचाही अपमान न करता प्रत्येकामध्ये भगवत भक्ताचा विचार करावा आणि त्या दृष्टीने जीवन जगावं, म्हणजे माणसाला व्यवस्थित सुयोग्य जीवन जगता येतं हा कथेने बोध दिला. आणि ऋषींनी दिलेल्या शापातून सुद्धा त्या दोघांचं अंतिमतः कल्याण झालेलं आहे, कारण मोरयाला प्रिय ठरलेले आहेत. ऋषींच्या शापातून सुद्धा जीवनाची उन्नतीच साधल्या जात असते. अशा अनेक सुंदर सिद्धांत सांगणारी ही कथा मोरयाला शमी आणि मंदार प्रिय होण्याच्या दृष्टीने आपल्या समोर दोन्ही पुराण, गाणपत्य संप्रदायाचं गणेश पुराण आणि मुद्गल पुराण या दोन्ही महत्वाच्या पुराणांमध्ये अत्यंत सुंदर रीतीने ही कथा सांगितलेली आहे. या माध्यमातून शमी आणि मंदार या मोरयाच्या अत्यंत प्रिय गोष्टींचं वर्णन कथाकारांनी आपल्या समोर केलेलं आहे. जय गजानन.